तुम्ही विष कन्येची गोष्ट ऐकलीच असेल. शरीराला विषाची सवय व्हावी म्हणून लहानपणीपासूनच सापाचं थेंब थेंब विष आणि त्याचा उतारा दिला जातो आणि एक वेळ अशी येते की तिच्यावर त्या विषाचा काही परिणाम होत नाही. ते विष तिच्या रक्तात भिनतं, तिच्या स्पर्शाने वा चाव्याने माणसाचा मृत्यूही होऊ शकतो. असे प्रयत्न इतिहासात झाल्याचे आढळतात. आता तुम्हाला सांगितलं की अशी व्यक्ती अस्तित्वात होती आणि तिच्या शरीरातील विषयुक्त रक्त सापांविरुद्धचं औषध म्हणून काम करायचं, तर तुमचा विश्वास बसेल का? सापांचं विष अनेक वेळा पोटात जाऊनही कोणी जिवंत राहू शकतं का? पाहूया आजच्या प्राईम संवादच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचे PrimeSamwad युट्यूब चॅनलवर. साप चावूनही जिवंत राहिल्याच्या एका बातमीने चर्चेला सध्या उधाण आलंय. आता ही घटना कोणती, तर उत्तर प्रदेशातली. युपीतील एका माणसाला 40 दिवसात 7 वेळा साप चावला आणि तो साधा सुद्धा नाही, तर विषारी साप. आता यामुळे थेट अमेरिकेतली एक व्यक्ती पुन्हा नव्याने चर्चेत आली आहे. ही व्यक्ती आहे तरी कोण, तर ते आहेत अमेरिकेत एकेकाळी राहत असणारे बिल हास. यांना अमेरिकेत स्नेक मॅन म्हणूनही ओळखलं जातं. 2011 मध्ये त्यांचं वृद्ध कपाळाने निधन झालं, पण हे कधीही चर्चेपासून दूर राहिले नाही. तर सापांच्या जगात वावरणारा हा अवलिया तब्बल 172 ते 200 वेळा विषारी साप चावूनही यांना कधी सापांच्या विषामुळे फरक वा त्यांचा मृत्यू झाला नाही. आता असं का? सतत साप चावून घेऊन शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आणि मग शरीरातील रक्ताचा venom म्हणून उपयोग करून विष बाधेवर लस तयार करायची अशी यांची संकल्पना होती. यातूनच त्यांनी अनेक जणांचे प्राणही वाचवले. अशा या स्नेक मॅनला लहानपणीपासूनच सापांबद्दल जबरदस्त आकर्षण. वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी पहिला साप पकडला होता. त्यांचं आवडतं ठिकाण ग्रीनवूड लेकचं जंगल. त्या ठिकाणचा तलावात ते लांबपर्यंत पोहायचे. त्या पर्वतरांगांमध्ये त्यांना विषारी साप दिसायचे. विषाच्या प्रचंड विध्वंसक शक्तीमध्ये देखील चांगल्याची क्षमता असणे आवश्यक आहे. अग्नी आणि प्रकाश, वारा आणि पाणी या इतर महान नैसर्गिक शक्तींपेक्षा हे वेगळे नाही. या शक्ती नियंत्रणाबाहेर गेल्यावर विनाशकारी बनतात, परंतु नियंत्रण केल्यावर त्या खूप महत्वाच्या असतात. सापाच्या विषामध्ये ते विषाचे मूळ गुणधर्मांपेक्षा चांगले होण्याची क्षमता असते आणि ते योग्य पद्धतीने विकसित केल्यास त्या venomचा उपयोग जीव वाचवण्यासाठीही होऊ शकतो. हे संशोधन त्यांच्या नावावर जातं. साप चावल्यावर औषध बनवण्यासाठी कच्च्या विषाची निर्मिती करणे हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. 1990च्या दशकापर्यंत ते दरवर्षी औषधी प्रयोगशाळांमध्ये विषाचे 36,000 नमुने पुरवत होते. बिल कास्ट यांच्याकडे जगभरातील 10,000हून अधिक साप होते, ज्यात सागरी, African, cotton mouth, rattlesnake, cobra, kraits, mamba, वाघ साप आणि वायपर आणि इतर अनेक प्रजातींचा समावेश होता. बरं, आता एवढे साप राहणार कुठे? आता त्यांना हास घरात जागा तर देणार नाहीत ना. त्यांनी या सापांच्या घरांचीही सोय करून ठेवली. दुसऱ्या महायुद्धादरम्यान आफ्रिका, आशिया आणि दक्षिण अमेरिकेत सैन्य आणि पुरवठा वाहून नेण्यासाठी त्यांना नियुक्त करण्यात आले होते.
त्यांनी शेवटी 1945 मध्ये दक्षिण मियामी येथे एक 3 एकर जागा विकत घेतली आणि तिथे मियामी सर्पेंटारियम बांधले. आता इथे सगळे साप गुन्ह्या गोविंदाने राहू लागले. बिल होसला त्यांच्या आयुष्यात 172 साप चावल्यामागे एक खास कारण होते. ते आपल्या उघड्या हातांनी प्राणघातक साप पकडून त्यांचे जबडे उघडत असत. त्या सापांचे तीक्ष्ण दात रबरच्या पडद्यामध्ये घुसवायचे, त्यामुळे विषाचे थेंब थेंब काचेच्या कुपीत पडायचे. ही प्रक्रिया हजारो वेळा करावी लागे, जेणेकरून विषरोधी बनवण्यासाठी पुरेसे विष तयार होईल. आणि अशाच प्रकारे त्यांच्या रोगप्रतिकार शक्तीही वाढत गेली. एकदा तर त्यांना जगातला सगळ्यात विषारी साप चावला, त्याचं नाव ब्ल्यू क्रेट. आता यावर त्यांनी उपाय काय करावा? जेव्हा जेव्हा ज्यांना साप चावायचे तेव्हा तेव्हा ते ह्याच उपयोग करायचे, कोबराचे विष शरीरात इंजेक्ट करायचे. आता यामुळे ते तर नाही, पण तो साप मात्र 10 दिवसात मेला. अशी वेळ त्यांच्यावर आली होती एकूण 20 वेळा, जेव्हा ते मृत्यूच्या दारात जाऊन परत आले. ते लोकांना समोर बसून विषारी सापांचे विष कसे काढायचे ते दाखवत असत. जरी नंतर त्यांनी शो करणे बंद केले तरीही त्यांनी वैद्यकीय वापरासाठी सापांचे विष काढणे सुरूच ठेवले. वयाच्या 92व्या वर्षी त्यांना ही नोकरी सोडावी लागली, कारण मलेशियन पीट व्हायरसच्या चाव्यामुळे त्यांच्या उजव्या हाताचे बोट कापले गेले. तर असा होता हा अमेरिकन स्नेकमॅन. शिक्षण अर्धवट सोडून सापांच्या मागे लागला आणि फेमस झाला. अर्थात त्यांचे कार्यही तितकेच मोठे आहे. त्यांच्या या संशोधनामुळे त्यांनी अनेकांचे जीव वाचवले. या स्नेकमॅन बद्दल तुम्हाला काय वाटतं? भल्या भल्या विषारी सापांचं विष पचवणारा स्नेकमॅन बद्दल तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.